नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणे आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या पाचव्या म्हणजे सिंह राशीच्या मे 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याविषयी. हे राशी भविष्य अर्थातच आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थिती कशी आहे, दशा महादशा कशी आहे त्यानुसार अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं व्यवस्थित नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. त्यामुळे मासिक राशी भविष्याबरोबर दैनंदिन राशी भविष्य हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओत पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल. अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार हे असणार आहे आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय हे व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपल्याला माहिती करायचं, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या मे महिन्याचा जर आपण विचार केला तर हा मे महिना अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे खरं तर सगळ्याच 12 राशींसाठी. कारण का तर राहू, केतू, गुरु हे तिन्ही दिग्गज ग्रह आपले राशी आणि स्थान परिवर्तन याच महिन्यात करणार आहेत. त्यामुळे बरेचसे परिणाम हे फार पद्धतीने मिळताना दिसतील. बुधग्रह तर या महिन्यात अगदी 3 वेळा राशी परिवर्तन करणार आहे आणि आपल्या राशीचा स्वामीग्रह रवी ग्रहाबरोबर 6 मे पासून भाग्यस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. त्यामुळे हा महिना ज्योतिषशास्त्रानुसार समजून घेणं फार महत्त्वाचं राहील, कारण घडामोडी फार वेगाने घडतील. सर्वात प्रथम सुरुवात करूया आपल्या राशीचा स्वामी ग्रह रवी. या रविग्रहापासून. रविग्रह महिन्याच्या सुरुवातीला कुंडलीच्या भाग्यस्थानात राहणार आहे 14 मे पर्यंत, त्यानंतर कर्मस्थानामध्ये. त्यामुळे सरकारी कामामध्ये यश मिळायला मदत मिळेल. सरकारी लाभाच्या योजना पदरात पडायला चांगली मदत होईल. तर काहींना कार्याच्या ठिकाणी सरकारी योजनांचा लाभ सुद्धा मिळवायला फायदा होईल. जी मंडळी सरकारी क्षेत्रामध्ये उच्च हुद्द्यावर कार्यरत आहेत त्यांना काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या अंगावर येतील, ज्या आपल्या कार्य अनुभवाने आपण खूप चांगल्या रीतीने पूर्ण करू शकाल. त्याचा लाभ आपल्या प्रमोशन, मनासारख्या ठिकाणी असणारी बदली, पगारवाढ यासारख्या गोष्टींसाठी चांगली राहील भविष्याच्या दृष्टिकोनातून. जी मंडळी सरकारी नोकरीच्या प्रयत्नात आहेत, प्रयत्न करत आहेत सरकारी नोकरी मिळावी, त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये आपले प्रयत्न जरा जोरकस वाढवायचे आहेत. त्या दृष्टीने प्रयत्न खूप घ्यायचे आहेत. सध्या गुरुग्रह आपल्या कर्मस्थानामध्ये 14 मे पर्यंत असणार आहे, तर 14 मे नंतर जो बदलतोय तो लाभस्थानामध्ये येतोय अगदी पुढच्या वर्षभरासाठी. त्यामुळे कामातील यश मिळवायला व आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना न्याय मिळवून द्यायला खूप सुंदर अशी निश्चित मदत होताना दिसेल. हा गुरुग्रहाचा शुभयोग विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाचा निर्णय घेण्यासाठी तर परीक्षेतील अपेक्षित यशप्राप्तीसाठी उत्तम राहील.
विशेष करून जे विद्यार्थी medical, banking, accounting, travels and tourism, journalism, hotel management अशा क्षेत्रात करिअरच्या निमित्ताने करिअर करण्यासाठी शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी शुभ परिणाम देणारा या महिन्यात जरा जास्त अनुकूलता वाढेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा हा कालखंड आपल्या बाजूने साथ देईल, कारण गुरुग्रह आपल्या कुंडलीच्या पंचम स्थानाचा स्वामीग्रह आहे. याच पंचम स्थानावरून आपल्याला संततीविषयीची सुद्धा माहिती घ्यायची असते. त्यामुळे साहजिकच ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य या महिन्यात त्याविषयी विचार करू शकतात. तसेच आपल्या राशीच्या पालकांना हा महिना आपल्या मुलांच्या प्रगतीचा आलेख उंचावताना पाहण्याचा आनंद उपभोगताना मिळतो आहे. ज्यांना सामाजिक, धार्मिक किंवा शैक्षणिक विषयामध्ये काही महत्त्वाचं कार्य सुरू करायचं आहे, नवीन निर्णय घ्यायचे आहेत किंवा या क्षेत्रात पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी हा महिना विशेष लाभाचा राहील. 29 मार्चपासून शनिग्रह कुंडलीच्या 8व्या घरात आलेला आहे, त्यामुळे शनीची पनवती सुरू झालेली आहे. हा शनी या शनीबरोबर राहू सुद्धा युती करतो आहे, पण तो 18 मे पर्यंत, ज्यामुळे शनी आणि राहूचा पिशाच योग तयार झालेला आहे. आता यामध्ये काय काळजी घ्यायची आहे हे व्हिडिओ म्हणजेच पनवतीबद्दल काय काळजी घ्यायची आणि पिशाच योग या दोन्ही व्हिडिओंची लिंक ना खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. परंतु 18 मे नंतर राहूचं गोचर भ्रमण कुंडलीच्या 7व्या घरातून होणार आहे, जे आपल्यासाठी शुभ राहील. विशेष करून जी मंडळी IT, engineering क्षेत्रामध्ये नोकरी किंवा व्यवसाय करतायत त्यांच्यासाठी. ज्यांना टेक्निकल क्षेत्रामध्ये नवीन शिकायचं आहे, आपलं नॉलेज त्या विषयातलं अपडेट आणि अपग्रेड करायचं आहे त्यांच्यासाठी हा जो राहूचा योग आहे 18 मे नंतर पुढे 1.5 वर्षासाठी उत्तम राहील. सुरुवात मात्र या महिन्याच्या 18 तारखेपासून हळूहळू का होताना आपल्याला दिसेल. विवाह इच्छुक मंडळींना गुरुग्रहाची साथ उत्तम आहे, परंतु शुक्र आणि राहू यांच्या कुंडलीतील स्थान वैशिष्ट्यांमुळे, गुणधर्मामुळे आणि गोचर ग्रहामुळे विवाह ठरवताना योग्य ती माहिती मात्र आपल्याला अवश्य घ्यावी लागेल. तसेच गैरसमज आणि वादावादी ह्या संबंधांमध्ये होणार नाही याबद्दल सुद्धा दक्ष राहायचं आहे. आरोग्याच्या संदर्भात विचार केला तर शारीरिक कमजोरी सांभाळावी लागेल. लो ब्लड प्रेशर, मधुमेह, हातापायाला मुंग्या येणं या विषयाचे आजार असतील तर जास्त लक्ष द्यायचं आहे, डॉक्टरी सल्ले आणि पथ्यपाणी सांभाळायचं आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं अशा रीतीनेच किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून सखोलपणे करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं यातलं मार्गदर्शन याबद्दलची संपूर्ण माहिती आधी जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच केलं जातं, प्रत्यक्ष भेट नाही. त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आपल्या घर बसल्या आपण आमच्याकडून हे मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो.
शेअर मार्केटमध्ये या महिन्यात फार्मा, बँकिंग, लॉजिस्टिक, IT याचबरोबर इंजिनिअरिंग आणि FMCG हे सेक्टर विशेष फायदा जुळवून द्यायला मदत करतील. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम लाभाचा राहणार आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायचं आहे, अगदी आपल्यासाठी, कुटुंबासाठी, मुलांच्या नावे यासाठी सुद्धा, आणि गुंतवणुकीचा नवीन अध्याय सुरू करण्यासाठी हा महिना आपल्या राशीच्या मंडळींना अतिशय उत्तम राहणार आहे. तर मंडळी, हे होते या मे महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम आपल्या सिंह राशीसाठी. मंडळी, आता जाणून घेऊया या मे महिन्यातील दैनंदिन राशीफळ, म्हणजे अगदी 1 ते 31 तारखेपर्यंत, थोडक्यात परंतु महत्त्वाचं. आणि यामुळे या महिन्यातील शुभ अशुभ दिवस समजायला, काही कार्यांची गणित तयार करायला सोपं जाईल. महिन्याचे पहिले 2 दिवस म्हणजे 1-2 मे उत्तम लाभ, शुभ परिणाम याच्यासाठी शुभ राहतील. गुंतवणुकीचे निर्णय या दिवसात घ्यायचे असतील अवश्य घ्या. 3, 4, 5 हे पुढचे 3 दिवस मे महिन्यातले व्यवहारामध्ये मात्र फार सांभाळायचं आहे, दक्षता ठेवायची आहे. देवाणघेवाण करण्यासाठी अत्यंत प्रतिकूल दिवस आहेत. प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावीच लागेल. स्वतः ड्रायव्हिंग करणार असल्यास अवघड जागेमध्ये, अवघड ठिकाणी आणि रात्रीचं ड्रायव्हिंग शक्यतो ह्या दिवसात टाळलेलं उत्तम राहील. त्याच्या पुढचे म्हणजे 6 ते 17 मे सलग येणारे 12 दिवस शुभ आणि लाभ मिळवून देणारे दिवस राहतील. विद्यार्थी, गुंतवणूकदार यांच्यासाठी शुभ परिणाम देणारे हे दिवस असतील. नोकरी, व्यवसाय निमित्त जवळपासचे प्रवासही घडतील आणि ते यशस्वी सुद्धा होतील. त्यामुळे असं काही प्रवासाचं नियोजन करणार असाल तर अवश्य या दिवसात करू शकता. भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीसाठी या काळात प्रयत्न केल्यास काही ना काहीतरी हाताला चांगलंच लागेल. कुटुंब, भावंड यांच्याबरोबरचा वेळ आनंदात जाईल. जवळपासची एखादी सहल आपल्या कुटुंबाबरोबर जर आपण प्लॅन करताय तर अवश्य प्लॅनिंग करू शकता. पुढचे 2 दिवस 18-19 मे आरोग्य सांभाळायचं आहे. उगाच धावपळ, दगदग, वादावादी यापासून थोडंसं सांभाळायचं आहे, शांतता ठेवायची आहे. 20, 21, 22 मे व्यापारी वर्गासाठी शुभ आणि लाभ देणारे दिवस. आपल्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करा. महत्त्वाचे निर्णय, व्यवसाय या संदर्भात काही निर्णय घ्यायचे असतील तर अवश्य या काळात विचार करू शकता, आखणी करू शकता. मात्र नवीन लोकांबरोबर उधारी आणि उसनवारी शक्यतो टाळा. 23-24 मे लांबचे प्रवास सांभाळून करा. कोणत्याही कामाच्या संदर्भात शब्द देतेवेळी सांभाळून शब्द द्या, नाहीतर तोंडघशी पडण्याची वेळ येईल. 25 ते 30 मे कार्याला भाग्याची साथ उत्तम मिळेल. मित्रपरिवार, सहकारी यांची कामामध्ये आपल्याला खूप चांगल्या रीतीने मदत तर मिळेलच, पण मार्गदर्शन मिळायला सुद्धा मदत मिळेल. एखादी धार्मिक यात्रा, मांगलिक कार्य या काळात करण्याचं नियोजन, आयोजन, प्रयोजन करत असाल तर उत्तम प्रतिसाद मिळेल. नोकरदार मंडळींना नोकरीच्या संदर्भामध्ये नवीन निर्णय घ्यायला हे दिवस शुभ राहतील.
या महिन्यातला शेवटचा 31 मे हा दिवस कामात अधिक मेहनत घ्यावी लागेल, संयमाने काम करावं लागेल, खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल, आरोग्यावर सुद्धा. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला करायची आहे दत्त महाराजांची उपासना. यासाठी रोज दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप कमीत कमी 3 माळा अवश्य सुरू ठेवा. गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय वाचनामध्ये जसा वेळ मिळेल तसा जाणीवपूर्वक वाचनामध्ये ठेवा. तर कालभैरव अष्टकाचं स्तोत्र हे संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरामध्ये, वास्तूमध्ये किंवा जिथे असाल तिथे अवश्य पठण करा. मंडळी, ही होती सिंह राशीविषयीची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जे 2 पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या मगाच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर हे सगळं आम्हाला व्हॉट्सअप करा आणि पुस्तक तुम्ही कुठेही असाल तिथे घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसे शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तर आपल्या विद्यार्थी मंडळींना गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र आणि आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा माहिती घेण्यासाठी आपण व्हॉट्सअप करून जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा अत्यंत सुंदर पद्धतीने प्रवाहित होण्याकरता आम्ही घेऊन आलेलो आहे धूपदीप पात्र पितळेचं. त्यामध्ये ह्या 2 तांब्याच्या वाट्या आहेत, एकामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात आणि दुसऱ्यामध्ये भीमसेनी किंवा कुठलाही कापूर, त्याबरोबर एक लवंग, असे 2 अग्नी सकाळ संध्याकाळ घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी फिरवावा, म्हणजे आपल्या वास्तूला हा अग्नी दाखवावा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर प्रवाहित होतेच, पण वास्तूतले छोटे मोठे जे दोष असतात ते सुद्धा कमी व्हायला निश्चित मदत मिळते. याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण ऑर्डर बुक करू शकता. मंडळी, असा हा मे महिना आपल्या सिंह राशीसाठी आनंदाचा, सुखाचा, आपल्या मनामध्ये केलेल्या इच्छांच्या परिपूर्णतेचा राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना घेऊया आणि घेऊया विश्रांती. या ठिकाणी पुढच्या भागामध्ये कन्या राशीचं मासिक फळ पाहायला विसरू नका. तर काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओसुद्धा एकदा नजरेखालून आणि डोळ्याखालून काढायला हरकत नाही. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.